बारामतीत राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी व्यापारी वर्गाची पदयात्रा. बारामती नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांसाठी बारामती शहरातील व्यापाऱ्यांकडून पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांच्यासह विविध प्रभागातील उमेदवारांनी सहभाग घेतला. बारामतीच्या विकासाला अधिकची गती देण्यासाठी राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आले. बारामती नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी मतदारांच्या भेटींवर भर दिलाय. आज बारामतीतील व्यापारी वर्गाने बारामती शहरातील बाजारपेठेतून पदयात्रा काढत राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलंय. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांच्यासह विविध प्रभागातील उमेदवारांनी या पदयात्रेत सहभाग घेतला. बारामतीचा कायापालट करण्याची धमक अजितदादांमध्ये आहे, हे त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिलंय. त्यामुळे नगर परिषदेच्या निवडणुकीतही अजितदादांच्या नेतृत्वातील सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं काम आम्ही सर्वजण करू, अशी ग्वाही व्यापारी वर्गाकडून देण्यात आली. अजितदादांनी नेहमीच समाजातील घटकांना सोबत घेऊन वाटचाल केली आहे. त्यामुळेच या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना साथ द्यावी असं आवाहन सचिन सातव यांनी यावेळी केलंय. यावेळी व्यापारी वर्गाकडून राष्ट्रवादीच्या उमेदवारांचं ठिकठिकाणी स्वागतही करण्यात आलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.